नेहा कुलकर्णी राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. दिल्ली आणि बिहारमध्ये भूकंपाचे धक्के, सुरक्षेच्या उपाययोजनांचं पालन करण्याचं प्रधानमंत्र्यांचं नागरिकांना आवाहन. हिंद महासागर ही जगाची जीवनरेखा असून या क्षेत्रातील देशांमध्ये संपर्क यंत्रणा अधिक पारदर्शी करण्याची गरज असल्याचं परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांचं प्रतिपादन. अमेरिकेतून पाठवणी करण्यात आलेल्या 112 भारतीयांचं विमान अमृतसरमध्ये दाखल. इस्रोकडून सॉलिड रॉकेट मोटर्ससाठी जगातला सर्वात मोठा 10 टन वजनाचा प्रोपेलेंट मिक्सर विकसित. आणि FIH pro लीगमध्ये भारतीय पुरुष हॉकी संघाचा स्पेनवर 2-0 विजय. राजधानी नवी दिल्लीत आज पहाटे 5 वाजून 36 मिनिटांनी भूकंपाचे झटके बसले. त्याची तीव्रता 4 रिक्टर स्केल इतकी नोंदवण्यात आली. भूकंपाचा केंद्रबिंदू दिल्लीजवळ धौलकुवा इथं जमिनीच्या खाली 5 किलोमीटरवर होता. यात जीवित अथवा वित्तहानी झाल्याचं वृत्त नाही. भूकंपानंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावर पोस्ट करत नागरिकांना शांतता बाळगण्याचं, सुरक्षेच्या उपाययोजनांचं पालन करत सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. प्रशासकीय यंत्रणा परिस्थितीवर लक्ष ठेवून असल्याचंही प्रधानमंत्र्यांनी पोस्टमध्ये नमूद केलं आहे. दरम्यान दिल्ली पोलिसांनीही नागरिकांना सावधगिरी बाळगत सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. तसंच आणीबाणीची परिस्थिती उद्भवल्यास 112 या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधावा असं सांगितलं आहे. दरम्यान बिहारच्या सिवान आणि आसपासच्या जिल्ह्यातही आज सकाळी भूकंपाचे धक्के बसले. आज सकाळी 8 वाजून 2 मिनिटांनी भूकंपाचे धक्के जाणवले असून भूकंप मापकावर त्याची तीव्रता 4 रिक्टर स्केल इतकी नोंदवण्यात आली. भूकंपाचा केंद्रबिंदू सिवानपासून 10 किलोमीटर अंतरावर असल्याची माहिती पटना इथल्या भारतीय हवामान विज्ञान विभागानं दिली. हिंद महासागर ही जगाची जीवनरेखा असून या क्षेत्रातील देशांमध्ये परस्पर सहमतीने संपर्क यंत्रणा अधिक पारदर्शी आणि सहकार्यपूर्ण असली पाहिजे असं प्रतिपादन परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी केलंय. ओमानमधील मस्कत इथं आयोजित 8व्या हिंद महासागर संमेलनात ते काल उद्घाटन सत्रात बोलत होते. भारत मध्य पूर्व युरोप आर्थिक कॉरिडॉर आणि भारत म्यानमार थायलंड त्रिपक्षीय राजमार्ग या दोन्ही योजनांना सामूहिक संपर्क योजना मानण्यात यावं असंही जयशंकर यावेळी म्हणाले. हिंद महासागर संमेलनात परराष्ट्र मंत्र्यांनी काल मॉरिशस, मालदीव, नेपाळ, भूतान आणि श्रीलंकेच्या परराष्ट्रमंत्र्यांची भेट घेतली. मॉरिशसचे परराष्ट्रमंत्री धनंजय रितेश रामफुल यांचीही जयशंकर यांनी भेट घेतली. उभय देशांमधील मैत्रीपूर्ण संबंध अधिक दृढ करण्यावर भर देण्याच्या दृष्टीनं दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली.
त्यानंतर जयशंकर यांनी मालदीवचे परराष्ट्रमंत्री अब्दुल्ला खलील यांची भेट घेतली. या भेटीत भारत आणि मालदीव यांच्यात सहकार्यानं केल्या जाणाऱ्या विविध मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाल्याचं एस जयशंकर यांनी समाजमाध्यमावरील पोस्टमध्ये म्हटलं आहे. श्रीलंकेचे परराष्ट्रमंत्री विजेता हेराथ यांच्याशी झालेल्या बैठकीत जयशंकर यांनी श्रीलंकेतील आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आणि त्यांच्या प्रगतीसाठी भारताकडून सर्वतोपरी मदत केली जाईल असं आश्वासन दिलं. तसंच श्रीलंकेला विविध क्षेत्रात भारताकडून सहकार्य केलं जाईल असंही परराष्ट्रमंत्र्यांनी सांगितलं. नेपाळचे परराष्ट्रमंत्री आरजू राणा देउबा यांच्याशी झालेल्या भेटीत द्विपक्षीय सहयोग आणि दोन्ही देशातील संबंध अधिक दृढ करण्यासाठी कसे प्रयत्न केले जातील यावर चर्चा झाली. जयशंकर यांनी ओमान, इराण, ब्रुनेई आणि भूतानच्या परराष्ट्रमंत्र्यांचीही भेट घेतली. अमेरिकेत कथितरित्या अवैध पद्धतीने गेलेल्या 112 भारतीयांना घेऊन आलेलं विमान अमृतसर इथल्या विमानतळावर काल रात्री उशिरा उतरलं. भारतीयांची अमेरिकेतून पाठवणी करणारं हे तिसरं विमान आहे. यातले 44 नागरिक हरियाणामधले, 33 गुजरातमधले, 31 पंजाब, 2 उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशतले प्रत्येकी एक जण आहे. या प्रवाशांची औपचारिक तपासणी झाल्यानंतर त्यांना घरी सोडण्यात येईल. नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर यापुढे कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून उत्तर रेल्वेनं काही उपाययोजना केल्या आहेत. नवी दिल्ली रेल्वे स्थानकांवर प्लॅटफॉर्म तिकिटांच्या विक्रीवर तात्पुरती बंदी घातली असून पुढील एका आठवड्यासाठी नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर दुपारी 4 ते रात्री 11 वाजेपर्यंत प्लॅटफॉर्म तिकीटं दिली जाणार नाहीत. तसंच प्रयागराजला जाणाऱ्या सर्व विशेष गाड्या प्लॅटफॉर्म क्रमांक 16 वरून सुटतील आणि प्रवाशांचा प्रवेश आणि निर्गमन अजमेरी गेटकडून होईल. याशिवाय नवी दिल्ली स्थानकावर रेल्वे संरक्षण दल आणि राज्य रेल्वे पोलीस दलाची तैनात वाढवण्यात आली आहे. भाविकांच्या सोयीसाठी उत्तर रेल्वे आज 5 विशेष गाड्या चालवणार आहे. गर्दीच्या परिस्थितीत प्रवासी रेल्वेच्या हेल्पलाईन क्रमांक 139चा वापर करू शकतात. प्रार्थनास्थळे अधिनियमन 1991 कायद्याला आव्हान देणाऱ्या अनेक याचिका दाखल होत असल्याप्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं आज तीव्र नाराजी व्यक्त करत यासंदर्भातली सुनावणी पुढे ढकलली. इंदिरा जयसिंह यांनी दाखल केलेल्या याचिकेवरच्या सुनावणीवेळी सरन्यायाधीश न्यायमूर्ती संजीव खन्ना आणि न्यायमूर्ती संजय कुमार यांच्या पीठानं यासंदर्भात आणखी याचिका दाखल झाल्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. यासंदर्भात दाखल झालेल्या याचिकांची संख्या पाहता तात्काळ सुनावणी घेणं शक्य नाही. काही याचिकांची सुनावणी 3 न्यायाधीशांच्या पीठासमोर झाली असून त्यावर पुन्हा सुनावणी घेणं शक्य नसल्याचं सरन्यायाधीशांनी यावेळी सांगितलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारतानं सॉलिड रॉकेट मोटर्ससाठी जगातला सर्वात मोठा 10 टन वजनाचा प्रोपेलंट मिक्सर विकसित केला आहे. हे तंत्रज्ञान भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या सतीश धवन अंतराळ केंद्रानं बंगळुरू इथल्या केंद्रीय उत्पादन तंत्रज्ञान संस्थेच्या सहकार्यानं विकसित केलं आहे. या मिक्सरचे वजन 150 टन आहे. या मिक्सरमुळे रॉकेट प्रक्षेपणासाठी आवश्यक असलेल्या सॉलिड प्रोपेलंट घटकांचे अचूक आणि सुरक्षित मिश्रण सुनिश्चित होतं. हे तंत्रज्ञान अंतराळ तंत्रज्ञानात भारताच्या वाढत्या स्वावलंबनाचं प्रतीक आहे, असं इस्रोनं म्हटलं आहे. उत्तर प्रदेशातील प्रयागराज इथं महाकुंभ मेळ्यासाठी जाणाऱ्या नागरिकांच्या सोयीसाठी आणि अतिरिक्त गर्दीचं नियंत्रण करण्यासाठी रेल्वे प्रशासनानं काल 4 विशेष रेल्वेगाड्या सुरू केल्या. दुपारी 3 ते रात्री 9 दरम्यान या गाड्या सोडण्यात येणार आहेत. आज 5 गाड्या सोडण्यात येणार आहेत. दरम्यान काल महाकुंभ मेळ्यात संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 1 कोटी 36 लाखांपेक्षा जास्त भाविकांनी स्नान केलं. 13 जानेवारीपासून कालपर्यंत 52 कोटी 83 लाख भाविकांनी स्नान केल्याची नोंद झाली आहे. कर्नाटकात मैसूर इथल्या विश्वेश्वरय्या नगरमध्ये एका कुटुंबातले 4 जण मृतावस्थेत आढळले. कुटुंबातल्या पतीनं आपली पत्नी, मुलगा आणि आईला विष पाजून नंतर स्वतःला गळफास लावला, अशी शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. या घटनेची सखोल चौकशी सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. भारतीय पुरुष हॉकी संघानं काल संध्याकाळी भुवनेश्वरच्या कलिंगा स्टेडियमवर स्पेनवर 2-0 असा विजय मिळवून FIH pro लीगमध्ये पहिला गुण मिळवला आहे. पहिल्या सत्रात अनेक संधी गमावल्यानंतर सामन्यावर भारतानं आपलं वर्चस्व कायम ठेवलं. गोलकीपर कृष्ण बहादूर पाठकनं काही गोल होण्यापासून रोखत उत्कृष्ट बचाव केला. भारतीय पुरुष संघाचा सामना उद्या जर्मनीशी होणार आहे. महिलांच्या हॉकीत इंग्लंडविरुद्धच्या सामन्यात भारताचा शूटआऊटमध्ये 1-2 असा पराभव झाला. निर्धारित वेळेत भारतानं इंग्लंडसोबत 2-2 अशी बरोबरी झाली होती. भारताकडून नवनीत कौर आणि ऋतुजा पिसाळ यांनी गोल केले. भारतीय महिला संघाचा सामना उद्या स्पेनशी होईल. सीमा सुरक्षा दल आणि बॉर्डर गार्ड बांगलादेश अर्थात BGB यांच्यातील 55वी महासंचालक स्तरीय सीमा समन्वय परिषद BSF तर्फे उद्यापासून नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आली असून ती 20 फेब्रुवारीपर्यंत चालेल. या परिषदेत महासंचालक दलजीत सिंग चौधरी यांच्या नेतृत्वाखाली BSFचं शिष्टमंडळ BGBचे महासंचालक मेजर जनरल मोहम्मद अशरफ उज्जमान सिद्दीकी यांच्या नेतृत्वाखालील BGB शिष्टमंडळाची भेट घेणार आहेत.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. दिल्ली आणि बिहारमध्ये भूकंपाचे धक्के, सुरक्षेच्या उपाययोजनांचं पालन करण्याचं प्रधानमंत्र्यांचं नागरिकांना आवाहन. हिंद महासागर ही जगाची जीवनरेखा असून या क्षेत्रातील देशांमध्ये संपर्क यंत्रणा अधिक पारदर्शी करण्याची गरज असल्याचं परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांचं प्रतिपादन. अमेरिकेतून पाठवणी करण्यात आलेल्या 112 भारतीयांचं विमान अमृतसरमध्ये दाखल. इस्रोकडून सॉलिड रॉकेट मोटर्ससाठी जगातला सर्वात मोठा 10 टन वजनाचा प्रोपेलेंट मिक्सर विकसित. आणि FIH pro लीगमध्ये भारतीय पुरुष हॉकी संघाचा स्पेनवर 2-0 विजय. याबरोबर आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया दुपारी 3 वाजता. नमस्कार.